धावफलकावर धावा लागल्यात सोळा धावा. सलामीची या जोडीला आपण पाहिलं होतं कैलास आणि अनिल. अनिल मात्र बाद झाला. वनडाऊनचा फलंदाज खेळपट्टीवर जाताना आपण पाहतोय संदीपला. रिव्हर्स अटेंड केला, पहिलाच फटका, दुधारी तलवार चालवली. इथे मात्र चेंडू जाईल आउटापार, चौकार. पहिलाच चेंडू जणू काही ड्रेसिंग रूम मधूनच हा खेळाडू सेट होऊन गेलेला. पहिला चेंडू पेस केला, पहिलाच रिव्हर्स अटेम्प्ट केला, रिव्हर्स सक्सेस पाहायला मिळाला. फर्स्ट स्लिप मधून मात्र चेंडूला अक्षरशः गोळीच्या वेगाने धाडलं, चौकार आला. या चौकारानं संघाची धावसंख्या धावफलकावर आपण पाहतोय वीस धावा. आजच्या दिवसातील हा पहिला सामना, पहिल्या सामन्यातील पहिलं सत्र. पुन्हा एकदा रिव्हर्स अटेंड केलंय, पुन्हा त्याच प्रकारचा फटका, परंतु आकडा मात्र या ठिकाणी वेगळा येईल. हाय हँडसम संदीपच्या बॅटमधून निघालेला हा दुसरा मोठा फटका दस का दम या फलंदाजाने दाखवलाय. पहिल्या चेंडूवर रिव्हर्स अटेम्प्ट केला, चौकार आला, त्याच्यानंतर मात्र परत रिव्हर्स अटेम्प्ट केला आणि त्याच क्षेत्रामध्ये एक हँडसम षटकार पाहायला मिळाला आणि या षटकारानं संघाची धावसंख्या धावफलकावर आपण पाहू शकाल सव्वीस धावा. चेंडू द्यायचा आहे, मॅच बॉल आलेला आहे, मॅच बॉल घ्यायचा आहे. रिव्हर्स अटेम्प्ट केला, अतिशय चांगले फटकेबाजी पाहायला मिळते तो संदीप या फलंदाजाकडनं, कारण दोन चेंडू फेस केल्या, दोनही चेंडू रिव्हर्स केला आणि दोनही चेंडू सक्सेसफुल पाहायला मिळाले. एकावर चौकार आला, त्याच्यानंतर षटकार. इथे मात्र आकाशवर प्रहार चढवला पुन्हा त्याच रिजन मध्ये आणि तोच फटका जणू काही मागच्या फटक्याची कार्बन कॉपी पाहायला मिळते. तीन मोठाले फटके या ठिकाणी मात्र संदीपच्या बॅटमधून आले. षटक क्रमांक दुसरं संपलं आणि या दोन षटकाच्या समाप्तीनंतर संघाची धावसंख्या धावफलकावर आपण पाहू शकाल पंधरा पूर्णांक शून्य शून्यच्या सरासरीने तीस धावा जमा केल्या. जो धावशतक मात्र विचार केला धावसंख्येचा जी रोखली होती, परंतु शेवटच्या तीन चेंडूवर तीन मोठे फटके पाहायला मिळाले आणि कमबॅक केलं खऱ्या अर्थाने श्री गणेश goregaon या संघानं आणि दोन षटकांचा खेळ संपला आणि दोन षटकाच्या समाप्तीनंतर संघाची धावसंख्या धावफलकावर आपण पाहू शकाल एक गडी बाद तीस धावा. पंचा थोडासा स्पीडअप करायचा आहे कारण आज मेगा फायनलचा दिवस आहे आणि या मेगा फायनलमध्ये जास्त सामने आपल्याला खेळावायचे आहेत, त्यामुळे प्रत्येक संघाने या ठिकाणी मात्र सहकार्य करायचं आहे.
यापुढील होणारा सामना धनगरवाडी विपक्ष चापेवाडी या दोन्ही संघाने लगेच रिपोर्टिंग करायचे आहे. पहिलं सत्र संपल्यानंतर मात्र आपली नाणेफेकी केली जाईल याची नोंद घ्यायची आहे. चापेवाडी बनाम धनगरवाडी या दोन संघामध्ये आपण यापुढील लढत पाहू शकाल. गोलंदाजी मार्कवर गोलंदाज पुन्हा एकदा रुपेशचा वापर केला. इथे मात्र हुक केलाय, चेंडू थांबणार नाहीये, चेंडू जाईल वन बाउन्स सीमा रेषा पार. हा येतोय चौकार. तिसऱ्या पंचांची मागणी केली आहे कैलास कैलासनं मात्र तिसऱ्या पंचांची मागणी केली आहे. फॅक्टर जे तिसरे पंच पाहतायत, चौकार तर आहे परंतु हाय फॅक्टर नो साठी मात्र कैलासनं अपील केली आहे. तिसऱ्या पंचांची मागणी केली जाते मैदानावर. नो तो मात्र त्या ठिकाणी श्री गणेश goregaon संघाला मात्र एक चांगली उंची गाठून दिली आणि त्याचाच मोबदला म्हणून आपण पाहतोय पस्तीस धावा धावफलकावर लावल्यात. ऑन the strike Kailas. फ्रीटचा चेंडू होता, इथे मात्र पुरेपूर फायदा उचलायचा होता. बॅट अँड बॉलचा संपर्क नाहीये. डॉट चेंडू आलाय. गोलंदाजी मार्कवर गोलंदाज आपण पाहतोय रुपेश. वैयक्तिक दुसरं षटक टाकताना सांघिक कोट्यातलं मात्र तिसरं षटक आहे. पाच षटकांचा सामना. श्री गणेश goregaon या संघाला मात्र आपण फलंदाजी करताना पाहतोय. रिव्हर्स अटेम्प्ट केले, पहिल्याच अटेम्प्ट मध्ये मात्र चेंडूला फेकून दिलाय. चेंडू थांबणार नाहीये, चेंडू जातोय आउटापार. वन बॉल सीमा रेषा पार. हा येतोय कैलासच्या बॅटमधून अजून एक चांगला फटका चौकारासाठी. मॅच बॉल घ्यायचा आहे, मॅच बॉल आलेला आहे. इथे मात्र पुन्हा एकदा एक मोठा फटका पाहायला मिळाला. एकापेक्षा एक सर्रास फलंदाजी पाहायला मिळते कैलास आणि sandeep. ज्या संदीपनं मात्र तीन चेंडू फेस केले त्या संदीपनं चौदा धावांचं योगदान दिलं. आता मात्र आपण स्ट्राईकवर पाहतोय कैलासला. पुन्हा एकदा पंचांनी नो घोषित केलाय. इथे मात्र खराब गोलंदाजीचा पाहायला मिळते ते रुपेश कडनं. नो प्लस सहा म्हणजे सात धावा मिळतील. इथे मात्र खऱ्या अर्थाने श्री गणेश goregaon संघाने मात्र या संघावर दडपण निर्माण केलंय आणि या ठिकाणी मात्र गोलंदाजाला बाद व्हावं लागेल, कारण दोन नो चेंडू फेकलेले आहेत या षटकामध्ये. इथून मात्र रुपेश बिमरमुळे या ठिकाणी मात्र गोलंदाज बाद केलेला आहे. ज्या गोलंदाजांना पी वनचा पहिलं षटक फेकलं होतं, ज्याने मात्र पंधरा धावा खर्च केल्या होत्या. पुन्हा एकदा कर्णधाराने मी म्हणे थोडासा चुकीचा निर्णय घेतला, कारण ज्या गोलंदाजाने पी वनचं पहिलं षटक फेकलं होतं, परंतु हुकमी गोलंदाज होता, त्याच्याकडनं चुका होणार नाही असं कर्णधाराला वाटलं होतं, परंतु या षटकामध्ये खूप काही त्यांना त्याच्याकडनं चुका पाहायला मिळाल्या. इथे मात्र गोलंदाजी मार्कवर गोलंदाज रमेश गिरा, एक चांगला समालोचक सुद्धा आहे. रमेश गिराला आपण पाहू शकाल. इथे मात्र बराच वेळ चेंडू हवेत आहे, क्षेत्ररक्षक चेंडूपर्यंत पोहोचला नाहीये. पहिली धाव वेगाने घेतली, थोडंसं स्लोवर पाहायला मिळालं, परंतु चांगली फेकी, बॅकअप आहे. यष्टीरक्षकाकडनं चुक्या झाल्या. यष्टीरक्षकाच्या भूमिकेत आपण केपीला पाहतोय, अर्थातच किरण पारधी. इथून मात्र सिंगल मिळाली. या सिंगलनं संघाची धावसंख्या धावफलकावर सत्तेचाळीस धावा. वाऱ्याच्या वेगाने दुसऱ्या षटकापासून मात्र धावसंख्या वाढली, कारण विचार केला तर रुपेशने केलेली चुकीची गोलंदाजी. पुन्हा एकदा रिव्हर्स अटेम्प्ट केलाय. या ठिकाणी मात्र क्षेत्ररक्षक नाहीये, चेंडू मात्र जमिनीला गुदगुल्या करत जातोय. शेवटच्या मुवमेंटला चेंडू अडवला जातोय. पहिली धाव वेगाने, दुसरी धाव सुद्धा पूर्ण, तिसरीचा प्रयत्न आहे, कदाचित झाली असती, परंतु या ठिकाणी मात्र थोडस sandeep आणि कैलासमध्ये ताळमेळ पाहायला मिळाला नाही, परंतु दोन धावा मिळाल्या. या दोन धावेनं संघाची धावसंख्या धावफलकावर फोर्टी नाईन, एकोणपन्नास धावा. ज्या वेळेला नऊ चेंडूचा खेळ संपला तेव्हा फक्त आणि फक्त सोळा धावा होत्या. लाईन पाहावी लागेल, लाईन मात्र चुकीची आहे. एक अवांतर धाव पुन्हा एकदा मिळेल. या अवांतर धावेंना फिफ्टी कंप्लीट झालेली आहे ती श्री गणेश goregaon या संघाची. विचार केला तर नऊ चेंडूमध्ये मिळतात. कैलास आणि sandeep स्ट्राईकवर फलंदाज आपण पाहतोय. कैलासला अक्रॉस the line खेळलाय या ठिकाणी, मात्र हुक केलाय चेंडू स्क्वेअर लेग रिजन मध्ये त्या ठिकाणी पहिल्याच आयटम मध्ये उचलला. चांगलं क्षेत्ररक्षण पाहायला मिळालं. सिंगल धावा संख्या मिळाली. सिंगलना संघाची धावसंख्या धावफलकावर फिफ्टी वन, एकावन्न धावा धावफलकावर लावल्या जातात. चौथं षटक प्रगतीपथावर आहे. गोलंदाजी मार्कवर संघाचा सरसेनापती अर्थातच भरत वाघला पाहू शकाल. इथे मात्र फटका फसलाय, बराच वेळ चेंडू हवेत आहे, त्या ठिकाणी क्षेत्ररक्षक आलाय, त्याने मात्र चुका पाहायला मिळाल्या. रुपेश होता त्या ठिकाणी, जजमेंट घेतलं नाहीये अगोदरच, मात्र धावसंख्या अतिशय मजबूत मारली आणि असे जर झेल सोडले तर निश्चितच आपल्याला महाग पडू शकतात. या ठिकाणी मात्र संघाची धावसंख्या धावफलकावर त्रेपन्न धावा, दोन धावा मिळाल्या.
इथे मात्र पुन्हा एक संधी आहे, परंतु त्या ठिकाणी तीन क्षेत्ररक्षक आले. त्या तीन क्षेत्ररक्षकांच्या मध्ये चेंडूला मात्र जमिनीला दान झाला. दोन धावा पुन्हा एकदा मिळाल्या. या दोन धावेनं संघाची धावसंख्या धावफलकावर फिफ्टी फाय पंचावन्न धावा धावफलकावर लावल्या जात आहेत. आतापर्यंत विचार केला तर चांगल्या इथे मात्र क्षेत्ररक्षक नाहीये. नो मॅन्स लँड मधून चेंडू मात्र फरार होतोय. अतिशय चांगला चौकार आलाय संदीपच्या बॅट मधून. संदीप मात्र या सामन्यामध्ये अक्षरशः बरसलाय, कारण विचार केला तर संदीपचा नऊ चेंडूमध्ये चोवीस धावांचं योगदान दिलंय. त्याला मात्र अतिशय चांगली सलामीवीर कैलासनं साथ दिली. कैलासनं मात्र अकरा चेंडूमध्ये एकोणतीस धावा कुठून काढलेल्या आहेत. म्हणजे चांगलं ताळमेळ पाहायला मिळालं या दोन फलंदाजांमध्ये, अतिशय चांगली भागीदारी पाहायला मिळाली. इथे मात्र तर इथे मात्र बराच वेळ चेंडू हवेत आहे, चेंडू मात्र फ्लाय होतोय काऊ कॉर्नरच्या डोक्याच्या वरनं. हाय हँडसम संदीपच्या बॅट मधून निघालेला आणखीन एक मोठा फटका, षटकार. पुन्हा एकदा रिव्हर्स अटेम्प्ट केलाय, रिव्हर्स मात्र सक्सेसफुल ठरलाय. बॅक टू बॅक अजून एक षटकार. चार षटकांचा खेळ संपला आणि चार षटकामध्ये विचार केला तर एकाहत्तर धावा धावफलकावर लावल्या जात आहेत. डीजे धन्यवाद डीजे. डीजेने अतिशय चांगली धून लावली. पुष्पा टू पुष्पा वन मधला डायलॉग झुकेगा नाही झाला. खरोखर या ठिकाणी मात्र संदीप आणि कैलास झुकले नाहीयेत, अक्षरशः मात्र झुकायला लावलं ते कोपऱ्याचवाडी मलंगगड संघाच्या गोलंदाजांना. कारण विचार केला तर या स्पर्धेमधील सर्वाधिक धावसंख्या आतापर्यंत तरी नोंदवली आहे असे आमचे गुणलेखक सांगतायत. एकाहत्तर धावा धावफलकावर लावल्या आहेत. अजून स्लॉगवरचं षटक, हाणामारीचं षटक बाकी आहे. म्हणजे निश्चितच ऐंशी पंच्याऐंशी एवढी धावसंख्या उभारेल या श्री गणेश goregaon संघ. कारण ज्या पद्धतीने संदीप आणि कैलास खेळलाय त्यावरून आलेल्या प्रेक्षक वर्गाला सुद्धा शंका नसेल. आणि जे प्रेक्षक ब्रदर्स स्पोर्ट लाईव्हच्या माध्यमातून ही स्पर्धा घरबसल्या एन्जॉय करतात त्या सर्व मायबाप प्रेक्षक वर्गांचं पुन्हा एकदा या आमदार चषकामध्ये सहर्ष मनपूर्वक हार्दिक हार्दिक स्वागत आहे.
स्लॉगवरचं षटक टाकण्यासाठी गोलंदाजी मार्कावर गोलंदाज भूषण चा वापर केलाय. भूषणला मात्र स्लॉगवरचं षटक फेकायचं आहे, कारण त्याच्या समोर आव्हान आहे त्या दोन फलंदाजांचं. पुन्हा एकदा रिव्हर्स लाईन पाहावी लागेल. लाईन मात्र चुकीची आहे. अवांतर धाव मिळाली. या अवांतर धावेनं धावफलकावर धावसंख्या आपण पाहू शकाल सेव्हन्टी टू, अर्थातच बहात्तर धावा धावफलकावर लावल्या जात आहेत. इथे मात्र क्षेत्ररक्षणामध्ये परिवर्तन, फलंदाजाचा टान्स पाहून मात्र क्षेत्ररक्षण या ठिकाणी सजवण्यात आलंय. गतीमध्ये परिवर्तन, परंतु त्या ठिकाणी क्षेत्ररक्षक आहे. स्क्वेअर लेग रिझन मधून चांगलं क्षेत्ररक्षण पाहायला मिळालं. सिंगल मिळाले. सिंगलनं संघाची धावसंख्या धावफलकावर त्र्याहत्तर धावा. एक गडी बाद झाला फक्त आणि फक्त अनिल, ज्याने फक्त एका धावेचं योगदान दिलं होतं. त्याच्यानंतर मात्र खऱ्या अर्थाने बहात्तर धावांची पार्टनरशिप बिल्टअप केली आहे या दोन फलंदाजांनी. इथे मात्र चेंडू चांगला होता, गतीमध्ये परिवर्तन, थोडासा स्लोअर गतीचे चेंडू फेकतोय भूषण. इथून मात्र अशा प्रकारची गोलंदाजी अगोदर होणे खूप गरजेचे होते, कारण दोन फलंदाजाचा विचार केला तर संदीपनं छत्तीस धावांचं योगदान दिलंय. पुन्हा रिव्हर्स अटॅक केलाय, रिव्हर्स दुधारी तलवार चालवले वारंवार. मात्र त्या ठिकाणी विचार केला तर क्षेत्र मात्र संदीपनं एकच निवडलं. फर्स्ट स्लिपच्या डोक्याच्या वरनं अक्षरशः चेंडूला भेदून देतोय आणि गोलंदाजाला नाही तर कर्णधाराला सुद्धा विचार करायला पुन्हा एकदा भाग पाडलाय, कारण रिव्हर्स एवढा चांगला फटका खेळतोय अर्थातच sandeep. बेचाळीस धावांचं योगदान दिलं. इथे मात्र अजून एक फटका चांगला आहे, चेंडू थांबणार नाहीये, चेंडू जाईल वन बॉल सीमा रेषा पार. पुन्हा एकदा दस कदम दाखवलाय. संघाची धावसंख्या धावफलकावर, ज्या धावसंख्येची मग उल्लेख केला होता ती धावसंख्या धावफलकावर लावण्यात यशस्वी ठरलाय. अर्थातच त्र्याऐंशी धावा धावफलकावर लावल्या जात आहेत. अजूनही दोन चेंडूंचा खेळ शिल्लक आहे. पुन्हा रिव्हर्स. या सामन्यामध्ये पाहायला गेलं तर सर्वाधिक फटके रिव्हर्स खेळलेले आहेत आणि त्याच रिझन मध्ये म्हणजे कर्णधारांनी कुठेतरी त्या ठिकाणी क्षेत्ररक्षण लावणे गरजेचं होतं, परंतु ते मात्र काम मी खऱ्या अर्थाने सांगेन या कर्णधाराला जमलं नाहीये, कारण एकाच रिझन मध्ये सर्वाधिक धावसंख्या उभारली ती श्री गणेश goregaon या संघानं. संघाची धावसंख्या जरा जोरदार टाळ्या होऊ द्या. या स्पर्धेतील पहिला अर्धशतक नोंदवलंय संदीपनं, ज्यानं पंधरा चेंडूमध्ये पन्नास धावांची. निश्चितच हा चेंडू नंतर आपण बॅट येताना उंचवायची आहे, कारण आपण अर्धशतक नोंदवलंय. शेवटचा चेंडू आहे.
पुन्हा एकदा त्याच रिझन मध्ये फटका मारायचा होता. षटक क्रमांक पाचवा संपला आणि या पाच षटकांच्या समाप्तीनंतर संघाची धावसंख्या धावफलकावर सत्याऐंशी धावा. sandeep येताना मात्र बॅट आपण उंचवायची आहे, कारण या स्पर्धेमधील पहिला अर्धशतक नोंदवलाय. निश्चितच चांगली बॅटिंग पाहायला मिळाली ती sandeepची, ज्याने मात्र सोळा चेंडूमध्ये पन्नास धावांचं योगदान दिलं. तर कैलासचा विचार केला तर बारा चेंडूमध्ये तीस धावा. काय अफलातून फलंदाजी राहिली, भागीदारी मात्र अतिशय चांगली राहिली. सुरेश पिरकड यांच्याकडनं मात्र sandeepसाठी शंभर रुपये.